चला चला. ए ही दीदी इकडे आमच्यासोबत
कसे आहेत यूट्यूब फॅमिली?
गुड्डी कर.
आज आम्ही आलो आहे नेरूळचा वंडर पार्क बघायला. चला, आज तुम्हाला नेरूळचा वंडर पार्क दाखवणार आहे. तर चला मग बघूया.
चला, ही रेल्वे बिल्वे येते बघा, आता गेली.
हा, हे बी पिकले पण मस्त झाडाला फळं आलेले आहेत, पिकलेले काय आहे माहिती नाही. ते गुड्डी ते आहे ना, तो पगोडा आहे, छोटा वाला पगोडा. हा.
ते काय आहे ते वाचलं? ते फिरते ते हे.
कोणतं ते तर क्रेन नाही, ते काम चालू आहे.
ते कसं बसायचं
खाली बसायचं असेल ना का काय? बसवून एकदा ते.
त्यांना बसायचं हो.
वंडर्स पार्कमध्ये आलेल्या पर्यटकांना सूचना आहेत, टॉय ट्रेन आणि सर्व हायटेक राईड्स बंद झालेले आहेत.
शेवाला बंद म्हणाले ते राईड आहेत ना, हे मोठाले झोके ते बंद आहे म्हणे पावसामुळं.
हो हे.
बाहेरील पर्यटकांना विनंती आहे,
आणि पाऊस कुठे?
पाऊस नाही तरी बंद केलंय.
सर्व एंट्री गेटला जे नोटीस लिहिलेली आहे, कृपया करून आपण ते नोटीस वाचावी.
कुठे आहे ते आजूबे? काय आहे ते?
ते तिकडं मागच्या साईडला. जसं की पहिला आजोबा ताजमहल आहे, दुसरा आजोबा, असं काही सात आजोबा आहेत ना आपल्या दुनियात, ते इथं बांधलेले.
नोटीस कृपया करके आप उसको पढ़िए.
हा, या इकडं ते बदक ते पाहिजे, बदक तर ते लय कमी आहेत रे.
कुठे आहेत बदक ते तिथे?
ते ते तिथं जरा सावलीत या बाबा.
इकडे पाय ना दीदी ते.
एवढी कसरत करायली तर. वा, आणि हे वाला बी काय काय आहे ते?
याच्यात याच्यात ये दीदी. याच्यात काढावं यायचा.
हो. अरे.
खेळ शूटिंग घेतो. जाऊ द्या त्या दोन्ही याच्यात.
हा आला.
जाय शूटिंग घेतात.
हा, ते लय घसरे नाही, ते म्हणतातच थांबायले. अरे.
आणि इकडे लांब.
चला मग.
इथे पावसामुळे मोठ्या मोठ्या राईड्स आहेत त्या बंद केलेल्या आहेत. चढ
तिकडे आटप कर पटकन. जा. तुला नाही जात आहे.
चाललंय ना. हो हो हो, काय ऊन आहे.
बाबू आप तो इस पे नहीं चढ़ोगे.
हे बंद केलं नाही या ट्रेन बसत होते मस्त लेकरायला.
ट्रेन मस्त होती ती लेकरांनी बसायला.
हो
हे एक दाखवा आम्हाला कुठे येतं ते राहील पाहायचं.
हो, ते दाखवून आता जाता जाता दिसते आपल्याला ते.
काय होत आहे?
हो, ते सात आजुबे. ती ट्रेन आणि हे सगळं होतं पण बंद झालंय सगळं. काहीच नाही, बसण्यासाठीच आहे.
फोटो काढा रे, फोटो काढा म्हणते. ते रेल्वे हे
ये.
याची स्लो मोशन घे, पळते आणि तिकडून काय तिकडून पळत.
हा
हे तर दगडातच कोरेले.
हा, ते येशू आलंय ते.
हे पाहते. हा
ते येशू ख्रिस्त नाही का, ते ख्रिश्चन लोकांचं.
हे नाही वा ते मागचं.
कोणतं हे?
हा
ते काय आहे त्याच्यावर नाव लिहिलं असेल आता. हे ना ताजमहल आहे का?
हो ना.
ते इथं ताजमहलजवळ फोटो. चला तर इथे वंडर पार्कमध्ये हे सात आजुबे बनवलेले आहेत.
हा
तर सात आजुबापैकी एक हा ताजमहल आहे. तर चला तुम्हाला हे पूर्ण सात आजुबे दाखवते. आता हे एक झाला, त्याच्यावर नाव आहे ना ग्रेट वॉल ऑफ चायना, चीनची महान भिंत.
हा हा
तर ते आहे ते दगडाचे बनवेल. हा
ये गुड्डी आपला काढू एकदा. हे काढू दे सगळ्या याच्या जवळ.
हो, सात आजुब्यापैकी हा आहे दुसरा आजोबा.
हा ना ते दगडातच आहे ना सगळं.
हा हा आहे तिसरा आजोबा. याचं नाव काय पाहू द्या मला.
काय किती आहे नाव?
काय नाव हे काय इथं काय पेट्रा, पेट्रा मध्ये पेट्रा आहे, याला पेट्रा म्हणतात.
काय बसून काय आहे?
तर हा आहे तिसरा आजोबा. काल
या दोघाचा असा फोटो घे बसून एकदा.
हा आहे चौथा आजोबा. हे काय आहे पाहू द्या मला. केलोसियम. किती होता ह्यो आजोबा? चौथा. हा आहे दुनियाचा पाचवा आजोबा.
हा आहे सहावा आजोबा. काही असं म्हणजे मोठं आहे बरी आहे, पण असं नुसतं ते त्याचं मॉडेल बनवून ठेवलंय. हा.
हे बनवून.
हो, चिनेन इत्सा काय, हा चिनेन इत्सा. हा आहे सातवा आजोबा. माचू पिचू है ये.
गणपतीचा आकार दिसते बाई याचा.
ये इधर पसर रहे हैं. <laughs>
उसको बुला इधर, उसको इधर बुला. उधर जा रही है औरत. उसको इधर बुला.